हालेलुया. धन्यवाद प्रभू परमेश्वर, तुम्हाला सर्वांना आशीर्वादित करो. खूप दिवसांनी देवाने मला एक वचनाची प्रेरणा दिलेली आहे, विशेष करून नवीन वर्षासाठी. आणि ते वचन वाचूया. गीतरत्न याचं पुस्तक दुसरा अध्याय आणि सातवं वचन. यरूशलेमाच्या कन्यांनो, तुम्हास वनातील मृगींची हरणींची शपथ घालून सांगतो, माझ्या प्रेमानंदाला व्यत्यय आणू नका, विघ्न आणू नका, तो राहील तितका वेळ राहू द्या. वाचलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादाचं करो. आणि गीतरत्न हे पुस्तक आहे एक प्रेमकथा. हालेलुया. बायबलमधील एक प्रेमकथा जी शलमोन राजाच्या जीवनात घडलेली आहे, त्यांनी लिहिलेली आहे. आणि इथं जर दुसरा अध्याय पहिल्या वचनात लिहिलेलं वचन वाचलं गीतरत्न 2:1 मध्ये, तर तिथं पहिलं वचन आहे, मी शारोनाचे कुमकुम पुष्प आहे, मी खोऱ्यातील भुईकमल आहे. हालेलुया. आणि हे शलमोन राजांनी स्वतःविषयी म्हणलेलं वचन आहे आणि ते प्रभू येशू ख्रिस्ताला देखील लागू होत आहे. आणि सातव्या वचनात आपण पाहतो की जे आपण वाचलेलं आहे की तिथं तो शलमोन राजा यरूशलेमाच्या कन्यांना म्हणत आहे की यरूशलेमाच्या कन्यांनो, माझ्या प्रेमानंदामध्ये व्यत्यय आणू नका, विघ्न आणू नका. आणि ही प्रेमकथा आहे. शलमोन राजा आणि एक शुनेमी स्त्री यांच्यातील ही प्रेमकथा आहे. आणि ही प्रेमकथा बायबलमध्ये समाविष्ट करण्याचा उद्देश हा की ती प्रभू येशू ख्रिस्त आणि मंडळी यांच्यातील प्रेमकथा आहे असं समजून हे प्रेमकथा, हे पुस्तक बायबलमध्ये समाविष्ट केलेलं आहे. हालेलुया. आणि मला तुम्हाला सांगू द्या, हा 2024चा शेवटचे दिवस आहेत आणि लगेच 2025 चालू होणार आहे काही तासांमध्ये, 48 तासांमध्ये. आणि त्याच अनुषंगाने देवाने मला या वचनाची प्रेरणा दिली आहे. कदाचित पूर्ण 2024 वर्ष 1 जानेवारी ते 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताशी विश्वासूपणे जीवन जगलात, त्याच्याशी व्यवस्थित तुमचे नातेसंबंध टिकवून ठेवलेले आहेत, त्याच्या प्रेमामध्ये तुम्ही तृप्त झालेले आहात. पण मला एक सांगायचं आहे ह्या वचनातून, ज्या देवाने मला प्रेरणा दिली आहे, तुमच्या प्रेमानंदामध्ये काही जण व्यत्यय आणण्याचा, विघ्न आणण्याचा प्रयत्न करणार आहेत. हालेलुया. हे नवीन वर्षासाठीचं वचन आहे आणि देवाने मला प्रेरणा दिली. एक विश्वासणाऱ्यासोबत मी बोलत होतो फोनवरती, त्याला ख्रिसमसच्या शुभेच्छा देण्यासाठी मी फोन केला होता आणि ते चांगले विश्वासात होते काही महिन्यांपूर्वी. पण काही महिन्यांपूर्वी, एक 5-6 महिन्यांपूर्वी एक अशी घटना घडली की त्यांची कुणीतरी फसवणूक केली आर्थिक, आणि त्यामुळं, आणि जे फसवणूक केले ते त्याचे फार जवळचे होते, एक सेवक होते, आणि त्यामुळं ते थोडं नाराज झाले आणि त्यांनी विश्वासाचं जीवन सोडून दिलं, त्यांनी चर्चला जाणं सोडून दिलं. आणि मी त्यांना फोनवरती बोलत असताना देवाने मला या वचनाची प्रेरणा दिली. हालेलुया. तुम्ही प्रेमामध्ये आहात ख्रिस्ताच्या, परमेश्वराच्या, पण त्यामध्ये काही गोष्टी, काही घटना घडतील तुम्हाला व्यत्यय आणण्यासाठी, तुम्हाला विघ्न आणण्यासाठी, तुम्हाला ख्रिस्ताच्या प्रीतीपासून विभक्त करण्यासाठी. पण मला एक वचन वाचू द्या. रोमकरांस पत्र 8वा अध्याय आणि 35 वचन त्यामध्ये म्हटलेलं आहे. तिथे एक प्रश्नच विचारलेला आहे पौलाने रोमकराच्या मंडळीस, आणि तो प्रश्न असा आहे, ख्रिस्ताच्या प्रीतीपासून तुम्हाला कोण विभक्त करेल? आणि भली मोठी लिस्ट आहे. क्लेश, आपत्ती, छळणूक, उपासमार, नग्नता, संकट, तलवार ही वेगळी करतील काय? Hallelujah, praise Lord. तुम्ही ख्रिस्ताच्या प्रीतीमध्ये आहात आणि त्यामध्ये तुम्ही रममाण झालेले आहात आणि तसं जीवन जगत आहात, विश्वासाचं, देवाच्या सहभागितेमध्ये येत आहात, देवाच्या वचनाचं, आज्ञेचं पालन करत आहात आणि जे जे काही परमेश्वराच्या वचनानुसार आहे तसं जीवन जगत आहात. पण काही जण तुम्हाला काही गोष्टी, काही घटना, क्लेश, आपत्ती, छळणूक, उपासमार, हा वेगवेगळे आजार पण येत आहेत, वेगवेगळे संकट येत आहेत, आर्थिक समस्या उद्भवत आहे, कोणी तुमचं छळ करत आहे. Praise Lord. आणि ह्या गोष्टी कदाचित तुम्हाला ख्रिस्ताच्या प्रीतीपासून विभक्त करू शकतील का? हालेलुया. नाही. ह्याचं उत्तर आहे पुढच्या वचनामध्ये, 38 आणि 39 वचनामध्ये, त्यामध्ये दिलेलं आहे, माझी खात्री आहे की मरण, जीवन, देवदूत, अधिपती, वर्तमान, भविष्य, कोणतीही बळे, आकाश पाताळ, कोणतीही सृष्ट वस्तू ही तुम्हाला ख्रिस्त येशू आपला प्रभू याच्यामध्ये, ख्रिस्त येशू आपला प्रभू याच्यामध्ये जी देवाची आपल्यावर प्रीती आहे तिच्यापासून आपल्याला वेगळे करण्यास समर्थ होणार नाही. Praise Lord. जसं ती गीतरत्नामध्ये आपण पाहिलं की तो शलमोन राजा यरूशलेमाच्या कन्यांना म्हणत आहे, शपथ देऊन सांगतो, तुम्ही माझ्या प्रेमानंदात व्यत्यय आणू नका. आणि जेव्हा माणूस शपथ घेतो ना, तेव्हा तो फार निर्धाराने, फार उत्तेजनाने, फार आवेशाने एखादी गोष्ट बोलत असतो. कोणीच अशी कोणाची शपथ घेत नाही. आणि जेव्हा माणूस शपथ घेऊन बोलतो तेव्हा तो फार निर्धाराने, फार सत्याने, फार कळवळ्याने बोलत असतो. आणि शलमोन राजा त्या वचनामध्ये यरूशलेमाच्या कन्यांशी बोलत आहे, कदाचित त्या त्यांच्या प्रेमानंदामध्ये व्यत्यय आणत असतील, विघ्न आणत असतील.
आणि त्यामुळं शलमोन राजा त्या यरूशलेमाच्या कन्यांना म्हणत आहे, शपथ घालून म्हणत आहे की तुम्ही माझ्या प्रेमानंदात व्यत्यय आणू नका, विघ्न आणू नका. हालेलुया. तो राहील तितका वेळ राहू द्या. पूर्ण 2024 वर्षाच्या अखेरपर्यंत तो प्रेमानंद, ती सहभागिता देवाची, प्रभू येशू ख्रिस्ताची आणि आपली मंडळीची आपण टिकवून ठेवलेली आहे. पण मला तुम्हाला सांगू द्या, कदाचित नवीन वर्षात, आतापर्यंत पण आले असतील विघ्न तुम्हाला, पण कदाचित नवीन वर्षात विघ्न येण्याची शक्यता आहे. कदाचित काही घटना आजूबाजूला घडण्याची, तुमच्या परिसरात घडण्याची, तुमच्या बाबतीत घडण्याची शक्यता आहे. कदाचित घडल्या पण असतील, घडतही असतील आणि भविष्यात घडणार पण असतील, माहीत नाही. पण देवाने या वचनाची मला प्रेरणा दिली त्या भावाशी बोलताना. त्या भावाच्या आजूबाजूला काही घटना घडली, मी त्याचा स्वतः साक्षीदार होतो आहे. आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत तर मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण मला तुम्हाला सांगू द्या की कदाचित अशा घटना घडलेल्या आहेत किंवा त्यामुळं रोमकराच्या पत्रामध्ये दिलेलं आहे, भविष्यातील किंवा वर्तमानातील, आकाशातील किंवा पाताळातील कुठलीही गोष्ट, ही गोष्ट तुम्हाला देवाची जी ख्रिस्तामधली जी तुमची प्रीती आहे, जे तुमचं रिलेशन आहे, ते वेगळं करावयास समर्थ होणार नाही. तुम्हाला उत्तेजना पण द्यायची आहे मला. हालेलुया. जे तुमचं, जे देवाचं आणि तुमचं ख्रिस्ताचं आणि मंडळीचं जे काय प्रेमाचं जे नातेसंबंध आहे, जे आत्तापर्यंत तुम्ही टिकवून ठेवलेलं आहे. नुकताच ख्रिसमस साजरा केला आणि अजूनही मी ख्रिसमसच्या दिवसात आहे, अजूनही मी आनंदोत्सव साजरा करत आहे, अजूनही ख्रिसमसचे गीत मी म्हणत आहे, अजूनही त्या गोष्टी स्क्वायर प्रॅक्टिस किंवा जे काही सुवार्ता गाजवली आम्ही रात्री रात्री 12-1 वाजेपर्यंत फिरून, ते मला अजूनही स्मरणात येत आहे. आणि मला वाटतं की रोजच आपण ख्रिस्त जन्मोत्सवाचा आनंद साजरा केला पाहिजे आणि त्यामध्ये व्यत्यय आणू देऊ नका, विघ्न पडू देऊ नका, खंड पडू देऊ नका. कुठली गोष्ट असू द्या, XYZ. Hallelujah. जी गोष्ट असेल त्याला ह्या वचनामध्ये लिहा आणि म्हणा, सैताना निघून जा. याकोब 4 अध्याय 7 वचनात लिहिलेलं आहे, तुम्ही सैतानाला आडवे व्हा म्हणजे तो तुमच्यापासून पळेल. आणि ज्या ह्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला ख्रिस्तापासून, देवाच्या प्रीतीपासून विभक्त करावयाचा प्रयत्न करत आहेत, त्या सैतानापासून आहेत, लक्षात ठेवा. आणि तुम्ही त्यांना धमकावा, त्यांना म्हणा, जा पळून जा, माझ्या पुढून, माझ्या पुढून निघून जा. हालेलुया. पण मी देवाची प्रीती सोडणार नाही, मी चर्चमध्ये जाणं सोडणार नाही, मी प्रार्थना करणं, देवाचं वचन वाचणं सोडणार नाही, मी देवाच्या सहभागितेमध्ये जाणं सोडणार नाही, मी देवाची सेवा करणं सोडणार नाही. कालच मला एका सेवकांचा फोन आला, ते म्हणले, ब्रदर खूप समस्येत आहे, खूप अडखळण येत आहे, मी म्हणलं, तुम्ही उपवास प्रार्थनेमध्ये बसा, मीही तुमच्यासाठी प्रार्थना करेन. आणि हे वचन त्यांना, त्या सेवकांना देखील लागू आहे. हालेलुया. कदाचित आज अनेक सेवक आहेत की ते सेवेपासून थोडं माघारी फिरत आहेत, आजूबाजूच्या परिस्थितीमुळं, आजूबाजूच्या घटनांमुळं. त्या सर्वांसाठी हे वचन लागू आहे. जे तुमचा संबंध आहे ना, रक्ताचे संबंध कधी मरेपर्यंत बदलत नाहीत आणि प्रभू येशू आणि मंडळीचं देखील संबंध तसेच आहे. ते रक्ताचे संबंध आहेत. तुम्ही म्हणाल कसे? कारण प्रभू येशू ख्रिस्ताने आपलं मौल्यवान रक्त वधस्तंभावर देऊन त्यांनी आपल्याला मोलाने विकत घेतलेलं आहे. हालेलुया. त्यामुळे प्रत्येक विश्वासणारा, प्रत्येक सेवक, प्रत्येक मंडळीतील सभासद हा प्रभू येशू ख्रिस्ताशी रक्ताच्या नातेसंबंधाने जोडला गेलेला आहे. कारण प्रभू ख्रिस्ताने आपलं रक्त सांडून मोलाने त्याला विकत घेतलेलं आहे. आणि मला तुम्हाला सांगू द्या, रक्ताचे नातेसंबंध मरेपर्यंत मिटत नाहीत. कितीही काही गोष्टी घडू द्या, शेवटी एक म्हण आहे की जेव्हा मयत जाते तेव्हा ती भावकीच्या खांद्यावरतीच जाते. आणि रक्ताचे नातेसंबंध हे मरेपर्यंत किंवा मरणानंतर सुद्धा मिटू शकत नाही. तशा अर्थाने मला तुम्हाला सांगू द्या की कदाचित तुम्ही आत्तापर्यंत प्रेमानंदामध्ये आहात, पण काही गोष्टी तुम्हाला त्यापासून विभक्त करण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा करतील नवीन वर्षात. पण तुम्ही त्यांना धमकावा, जसं शलमोन राजाने धमकावलं त्या यरूशलेमाच्या कन्यांना की शपथ घेऊन सांगतो, तुम्ही व्यत्यय आणू नका. हालेलुया. तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे की कुठली गोष्ट तुम्हाला अडखळण ठरत आहे. एकदा प्रभू येशू ख्रिस्ताचा एक शिष्य, एक पेत्र, शिमोन, आणि तो खूप जवळचा प्रभू ख्रिस्ताचा शिष्य होता. पण जेव्हा प्रभू ख्रिस्ताने आपल्या वधस्तंभाच्या मरणाची घोषणा केली, सांगितलं की मी यरूशलेमात जाणार आहे आणि वधस्तंभावर मी मरणार आहे, तेव्हा पेत्र म्हणाला, प्रभूजी तुमच्या बाबतीत असं घडणं होणारच नाही. तेव्हा प्रभू येशू ख्रिस्त त्या पेत्राला म्हणाला, अरे सैताना निघून जा माझ्या पुढून. आता तुम्ही म्हणाल, पेत्राने तर चांगलंच सांगितलंय, कारण की त्याचा प्रेम होतं प्रभू ख्रिस्तावर, तो फार जवळचा होता, आवेशी होता प्रभू येशू ख्रिस्ताविषयी, सेवेविषयी. आणि त्यामुळे तो म्हणाला की तुमचा वधस्तंभावर मृत्यू होणारच नाही, तुमच्या बाबतीत असं घडणारच नाही. अरे पण पेत्राला माहीत नव्हतं की देवाची इच्छा योजना काय आहे, प्रभू येशू ख्रिस्त या पृथ्वीवर का आलेला आहे. हालेलुया. तो देवाची इच्छा योजना पूर्ण करण्यासाठी वधस्तंभावर सर्व मानवजातीचं पाप स्वतःवर घेऊन वधस्तंभावर बलिदान होण्यासाठीच तो इथं आला होता. आणि त्यामुळं प्रभू ख्रिस्ताने त्याला दटावलं, जा सैताना निघून जा, माझ्यासमोर निघून जा.
कारण की त्याला देवाची इच्छा योजना पूर्ण करायची होती प्रभू येशू ख्रिस्ताला. आणि लूक दुसरा अध्याय 9-10 वचनामध्ये दिलेला आहे, जो मोठा आनंद तुम्हासाठी होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो की दाविदाच्या गावात तारणारा जन्माला. हालेलुया. आणि जो आनंद आपल्याला आहे तो ख्रिसमसच्या दिवसात आपल्याला प्राप्त झालेला आहे किंवा या वर्षभरात तुम्हाला प्राप्त झालेला आहे, त्यामध्ये व्यत्यय आणू नका. तुमचे आणि देवाचे जे संबंध आहेत, ख्रिस्ताचे आणि मंडळीचे जे संबंध आहेत, विश्वासाचे जे संबंध आहेत, त्यामध्ये विघ्न व्यत्यय आणू नका. आणि जे व्यत्यय आणत असतील त्यांना तुम्ही धमकावा, शपथ घालून धमकावा. आपल्याला शपथ घ्यायची नाही, पण मी सांगतो तुम्ही देवाच्या वचनाच्या आधारे तुम्ही त्यांना धमकावू शकता. Praise Lord. आणि जसा या वर्षात तुम्ही आशीर्वादित झालेला आहात, जसा या वर्षात तुम्ही आनंदाने जीवन जगला आहात, किती दुःख संकट समस्या आल्या तरी देखील, कारण की फिलिप्पैकरांस पत्र चौथा अध्याय चौथ्या वचनात लिहिलेलं आहे, प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा, सर्व स्थितीत उपकार स्मरण करा. हीच देवाची इच्छा आहे. Hallelujah, praise Lord. आणि मला तुम्हाला शेवटचं एकच सांगायचं आहे की या नवीन वर्षात तुमचा जो देवासोबतची सहभागिता आहे, देवासोबतचे जे संबंध आहे, देवासोबतचे जे नातेसंबंध आहेत रक्ताचे, त्यात विघ्न पडू देऊ नका. तो राहील तितका वेळ, म्हणजे पूर्ण 2025 वर्ष 365 दिवस, 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण 2025 वर्षात तो राहू द्या, राहील तितका वेळ राहू द्या, पूर्ण 2025 वर्ष ते राहू द्या. त्यामध्ये खंड पडू देऊ नका, व्यत्यय पडू देऊ नका. देवाच्या सहभागितेमध्ये, देवाच्या वचनाच्या पालनामध्ये, देवाच्या सेवेमध्ये, विश्वासणाचं जीवन जगताना खंड पडू देऊ नका. परमेश्वर येणार नवीन वर्ष तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या सेवा करायला, तुमच्या मंडळीला, तुमच्या सर्वस्वाला सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आशीर्वादाचं जावो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात, आमेन.